रामकृष्ण हरी. सर्व पालकांना विनंती आहे की ज्यांची फी बाकी त्यांनी लवकरात लवकर जमा करा. मागच्या वेळेसही मी सांगितलं होतं की जर तुम्ही एका टप्प्यात भरले तर पस्तीस आहे, दोन टप्प्यात भरले तर छत्तीस हजार आहे, तीन टप्प्यात केले तर चाळीस आहे, तीनच्यापेक्षा जास्त केले तर बेचाळीस हजार आहे. साडेतीन हजार रुपये महिन्याप्रमाणे बारा महिन्याचे बेचाळीस हजार रुपये होतात. बाहेर मेसचे छत्तीसशे रुपये, आपण पस्तीसशेच जरी धरले तरी सुद्धा बेचाळीस हजार होते. आपण एवढी फी तुम्हाला सवलत देऊन पण तुम्ही असे जर टप्पे करत असाल, जेवढं लेट होताल ना तेवढे पैसे जास्त भरावे लागते. हे चांगलं लक्षात ठेवा, हे ध्यानात ठेवा. पोरांना विचारा व्यवस्थित किती जेवणाची व्यवस्था आहे. तांदूळ त्यांना साधे तांदूळ नाही, कोलमचे तांदूळ आणलेले आहेत, भारीतले तांदूळ खायला आहेत. आणि तेल सुद्धा आपण पहिले सोयाबीनचं वापरत होतो, आता सूर्यफूल तेल वापरतो. तेलाचे भाव कसे वाढले ते सर्वांना माहिती आहे. शेंगदाणे हे ते मसाला सगळ्या गोष्टी. आता हे पालक आलेले आहेत आमचे मुंडे महाराज, तर सगळे एवढं तुम्हाला म्हणजे त्यांनाही माहिती आहे, सगळे येतात, कोणी अचानक येतं, कोणी कसं कोणी कसंही, पण कशी व्यवस्था आहे जेवायची हे मुलंही सांगतात, सगळ्या गोष्टी आहेत. सगळं एवढी जर व्यवस्था असून शिक्षणाची व्यवस्थित आहे, व्यवस्था आहे, गरम पाणी फिल्टर पाणी सगळ्या गोष्टी आहेत, आणि एवढं असून जर तुम्ही फी द्यायला जर कानकूच करत असाल तर हे जमणार नाही. हे सगळ्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि लवकरात लवकर फी भरून टाका अशी सर्वांना विनंती. रामकृष्ण हरी. हे, हे आपलं बालाजी मुंडे त्याचे वडील आहेत, त्याचे पालक आहेत. तर त्यांची परिस्थिती एवढी गरीब आहे, फक्त दोन एकर शेती घरी आहे, कोरडवाहू आहे, कोरडवाहू शेती दोन एकर, तरी सुद्धा ते एका टप्प्यात आणि लय झालं तर थोडंसं लेट होतात, पण पूर्णचे पूर्ण फी ते सहा महिन्याच्या आत देऊन टाकतात. ही विशेष आहे त्यांचं. म्हणजे काही काही लोक गरीब असून ते पटकन फी भरून टाकतात आणि काही काही श्रीमंत असून सुद्धा पैसे देत नाही. हे मला याचा जर खेद वाटतोय. आपण आळंदीसारख्या ठिकाणी पोरं पाठवले, एवढं व्यवस्था त्यांचं सगळं हे करावं लागतं. त्याची सर्वांनी काळजी घ्या आणि सर्वांना विचार करा. सर्वांनी जेवढी लेट तेवढी फी जास्त भरावी लागेल.